वाशी, जिल्हा धाराशिव येथे 21 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजता अयोध्येहून आलेल्या मंगल अक्षता कलशाचे स्वागत करून विधिवत कलशाचे पूजन सचिन जगताप व आशाबाई जगताप या दाम्पत्याच्या हस्ते करण्यात आले. त्याचे पौरोहित्य गोविंद जोशी यांनी केले. पूजन झाल्यानंतर धाराशिव येथील विश्व हिंदू परिषदेचे अजय जानराव यांनी अयोध्या येथील राम मंदिराबाबत सविस्तर माहिती कथन केली. विधिवत पूजन झाल्यानंतर सर्व उपस्थित भक्तांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी भाजप तालुका अध्यक्ष राजगुरू कुकडे, भाजपा सरचिटणीस प्रशांत कुलकर्णी, पत्रकार बळीराम जगताप, डॉक्टर पत्की, नानासाहेब उंदरे, धाराशिव येथील विश्व हिंदू परिषदेचे विजयकुमार वाघमारे, अजय जानराव, प्रदीप देशमुख, राहुल कवडे, विक्रांत उंदरे, गणेश कवडे, भाजपचे बबन बाबा कवडे, जगदाळे नगरे, तुकाराम शिंदे महाराज, गजानन महाराज, विवेक जोशी, गुळमिरे, बारगजे यांच्यासह गावातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.